नमस्कार, माझं नाव कादंबरी मनीष टेंबे. मी बोईसर पालघर येथून आहे. माझं वय एकोणीस, गण नीती. गुरुकुलमध्ये यायचं कारण म्हणजे स्वरक्षण, राज्यरक्षण आणि माझी स्वतःची शस्त्रांबद्दलची आवड म्हणून. इकडे आल्यावर आम्हाला सकाळी उठायची चांगली स सवय वगैरे लागल्या. वरून सराव करताना शरीराचा पूर्ण व्यायाम व्हायला लागला आणि चांगल्या चांगल्या सवयी पण आम्हाला लागायला लागल्या. त्याच्यावरून परत गुरुकुलच्या जवळची कामं करणं, सराव करणं, परत मैत्रीण मुलींबरोबर राहणं, गणातल्या मुलींना सांभाळणं, या गोष्टी पण आम्ही नवीन नवीन शिकत राहिलो. सराव करताना आम्हाला लाठी, भाला, पट्टा, तलवार ह्या सगळ्या शिकवल्या जातात. लाठी चालवताना पहिले तर आम्हाला थोडं कठीण पडायचं, सगळ्यांना नवीन होतो म्हणून. पण आमचे गणशिक्षक आम्हाला एकदम लहान मुलासारखे शिकवायचे. कोणाला काही मागे पडू नये ह्याची काळजी घ्यायचे. परत कोणाला काही जमलं नाही तर परत वेगळा सराव करायचो आम्ही सगळे. कोणाला काही परत अगर समजा शिक्षकांचं पण कळत नसेल तर सगळ्या मु गणातल्या मुली एकमेकींची मदतसुद्धा करायचो. एक गोष्ट सारखं सारखं करून करून ती त्याच्यात आवड पण निर्माण व्हायला लागली. नंतर मग चिंतन वर्गांमध्ये बऱ्याचशा नवीन गोष्टी ज्या आम्हाला माहीत नव्हत्या त्या शिकायला भेटल्या. भारतीय इतिहासाबद्दल शिकायला भेटलं, परत आपल्या क्रांतिकाऱ्यांबद्दल शिकायला भेटलं. त्यातही सुद्धा रामायण, महाभारतात ज्या काही गोष्टी आम्हाला चुकीच्या माहिती होत्या किंवा ज्या आम्हाला माहितीच नव्हत्या त्या गोष्टी शिकायला भेटल्या. आणि मग इकडे आल्यावर जो अनुभव होता ना तो एकदम आम्हाला नवीन होता, वेगळा होता. जो आम्ही कधी विचारही सुद्धा केला नव्हता की आम्ही एवढं दिवस, पंधरा दिवस आम्ही टेक्नॉलॉजीशी लांब राहू शकू, मोबाईल हातात वगैरे घेणार नाही. पण इकडे आल्यावर असं कधी वाटलंच नाही की आम्हाला मोबाईलची सवय होती. इथे सकाळपासून ते सं रात्रीपर्यंतचा आमचा जो दिवस असायचा तो ठरलेला असायचा. त्यामुळे घरची आठवण काढायला किंवा मोबाईलची आठवण काढायला आम्हाला असा वेळच नाही. आम्ही एकदम असं रमून गेलो ना की असं वाटतं की परत आलो तर परत आठवण आम्हाला कधी येणार नाही. आणि इकडे ना असं घरच्यासारखं वाटतं. पाहिजे ते गणाचार्य असो, बाकीचे आचार्य असो, परत गणातल्या मुली असो, बाकी गणातल्या मुली असो, सगळे सोबत एकदम रुळले आहेत. आणि भोजनालय तिथली तर गोष्टच वेगळी आहे. म्हणजे कुठे बाहेर गेलं ना की आईच्या जेवणाची आठवण येते, पण इथे गुरुकुलला आल्यावर जे भोजनालयातलं जेवण आहे ना ते इकडे आल्यावर असं वाटतं की हे सुद्धा आईच्या हातचंच आहे. आम्हाला असं काय वेगळं वाटलंच नाही इथलं.
तर मग माझं असं म मत आहे की जेवढे पण आपले भारतीय बंधू भगिनी आहेत त्यांनी एकदा तरी गुरुकुलचा अनुभव घेतलाच पाहिजे. त्यांच्यासाठी तो ज्ञान मिळेल, परत त्यांचं सर्वांग शरीर आहे त्याचं प्रगती होईल, त्यांचं जो ज्ञान अर्धवट आहे तो भेटेल, जे संस्कार गरजेचे आहेत. आजकालची पिढीमध्ये जो प्रॉब्लेम आहे की समजत नाही मुलांना, परत विचित्र वागतात, ते कमी होईल. गुरुकुलमध्ये आलं ना की त्यांना जे संस्कार द्यायची गरज आहे ते गरजेचे आहेत, ते दिले जातात. धन्यवाद.